सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
वयाच्या 42व्या वर्षी त्यांनी केली 10वी पास. घालवाड या गावी राहणारे जयभारतचं होत आहे कौतुक. शिकायला वयाची अट नसते ना कोणते बंधन, मग ती व्यक्ती कोणत्याही वयात आपले शिक्षण पूर्ण करू शकते. पण हे करायला हवी फक्त जिद्द आणि चिकाटी. खरंच भगवान के पास देर है पर अंधेर नहीं है, या हिंदी म्हणीचे उत्तम उदाहरण म्हणजे शिरोळ तालुक्यातील घालवाड या गावी राहणारे जयभारत यांनी वयाच्या 42व्या वयात हे त्यांनी खरे करून दाखवले आहे. त्यांचे पूर्ण नाव जयभारत गणपती फडतारे. ते सध्या शेती करतात. मार्च 1999मध्ये त्यांनी पहिली परीक्षा दिली होती व ते अपयशी ठरले. पण सध्या न्यू इंग्लिश स्कूल घालवाड येथे 2024 यावर्षी त्यांनी आपले पुन्हा ॲडमिशन घेतले व यावर्षी 10वी पास होऊन एक उत्तम उदाहरण जगासमोर दाखवले आहे. शिरोळ तालुक्यात जयभारत यांचे कौतुक होत आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.